नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्वाध्याय पंधरा पॉईंट एक अभ्यासणार आहोत. पहिला प्रश्न समजून घेऊया. सत्तर मीटर बाजू असलेल्या चौरसाभोवती मिताली धावते. बरं, सत्तर मीटर बाजू असलेल्या चौरसाभोवती. आता या ठिकाणी जर एखादा व्यक्ती धावत असेल किंवा फेऱ्या मारत असेल तर ती आकृती कोणती आहे? इथे चौरसाची आकृती आहे. मग आपल्याला कोणत्या गोष्टीचं काम पडेल? क्षेत्रफळाचं काम पडेल का? तर नाही, आपल्याला काम पडेल तर परिमितीचं. आणि परिमिती म्हणजे काय? तर सर्व कडांची, सर्व बाजूंची बाजूंची बेरीज असते. आता दुसरं दिलेलं आहे आणि ऐंशी मीटर लांबी व पन्नास मीटर रुंदी असलेल्या काटकोन चौकोनाभोवती. आता काटकोन चौकोनाचा अर्थ इथे काय दिलेला आहे? तर काटकोन चौकोनाचा अर्थ असतो आयत, म्हणजेच आपल्याला आयताची परिमितीसुद्धा माहिती असायला पाहिजे. दोन फेऱ्यांमध्ये मिताली आणि नुरी यांनी कापलेल्या अंतरात किती फरक असेल? आता त्यांनी दोन फेऱ्या मारलेल्या आहे आणि त्या दोन फेऱ्यांमधील आपल्याला जे आहे त्यांनी कापलेल्या अंतरातील फरक, फरक म्हणजे काय तर वजाबाकी करावी लागेल. समजलं तुम्हाला प्रश्न? तर इथे पर्याय दिलेले आहेत. पहिल्यांदा आपण जे आहे चौरसाची परिमिती दिलेली आहे, तर आपल्याला चौरसाची परिमिती माहिती असायला पाहिजे. सांगा बरं चौरसाची परिमिती. चौरसाची परिमिती आहे, चौरसाला किती बाजू असतात? तर चार बाजू असतात आणि बाजू. आता आपण चौरसाची परिमिती काढूया. चौरसाची परिमिती सत्तर मीटर दिलेली आहे, म्हणजे चार गुणिला सत्तर इथे करूया. चार सात अठ्ठावीस. आता दोनशे ऐंशी मीटर जी आहे मितालीने फेरी मारली, ती किती फेरी असेल? एक फेरी आहे. आता आपल्याला दोन फेरी काढायचं आहे, म्हणजे दोनशे ऐंशी गुणिला दोन आपण करूया. तर दोन शून्य शून्य आठ दोन सोळा, हातचाला एक आणि दोन दोन चार आणि पाचशे साठ जे आहे मितालीने दोन फेऱ्या मारल्या. आता या ठिकाणी जे आहे नुरीचं काढूया. तर नुरीने काटकोन चौकोनाला फेरी मारलेली आहे आणि आता आयताची परिमिती आपल्याला माहिती पाहिजे. सांगा पटकन आयताची परिमिती काय आहे? तर दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी. आता दोन कंसामध्ये म्हणजेच इथे गुणाकार असतो आणि लांबी किती दिलेली आहे? ऐंशी आणि रुंदी दिलेली आहे पन्नास. तर इथे जे आहे दोन गुणिला आठ आणि पाच तेरा, एकशे तीस होईल आणि तेरा दोन्ही सव्वीस. तर दोनशे साठ जे आहे हे नुरीने एक फेरी मारली आणि तिने दोन फेऱ्या मारण्यासाठी दोन शून्य शून्य सहा दोन्ही बारा, हातचाला एक, दोन दोन्ही चार आणि पाचशे वीस एवढं जे आहे दोन फेऱ्या झाल्या. आता पाचशे वीसमधून जे आहे पाचशे साठमधून पाचशे वीस जर आपण काढले तर त्यातील फरक जे आहे चाळीस एवढा येईल. म्हणजेच आपल्याला पर्याय जो आहे सी गोल करावा लागेल. प्रश्न दुसरा आहे, एका चौरसाकार भूखंडाच्या बाजूंची लांबी साठ मीटर आहे. या भूखंडाला तीन पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी प्रति मीटर पंचवीस रुपये दराने किती खर्च होईल? आता बघा, एक चौरसाकार भूखंड आहे, त्या बाजूची लांबी जी आहे साठ मीटर आहे आणि त्या भूखंडाला जे आहे तारेचे कुंपण घालायचे आहे. मग तारेचे कुंपण घालण्यासाठी जे आहे एखादी वस्तूचं आपल्याला जे आहे कडेची लांबी माहिती असणे आवश्यक आहे. जसं की या पेनाला कडा आहे, तर आपल्याकडे कोणता आकार दिलेला आहे, चौरस आकार. मग कडेची लांबी माहिती असण्यासाठी आपल्याला चौरसाची परिमिती आवश्यक आहे. आता चौरसाची परिमिती सांगा परत, सगळ्यांना पाठ झालेली असेल की चार गुणिला बाजू. आता या ठिकाणी बाजू किती दिलेली आहे तर साठ मीटर. मग चार गुणिला साठ, तर आपलं उत्तर येणार आहे दोनशे चाळीस मीटर एवढी जी आहे त्या भूखंडाची जी आहे परिमिती आलेली आहे. मग आता आपल्याला तीन पदरी कुंपण घालायचे आहे, त्यासाठी जे आहे आपल्याला पंचवीस रुपये दराने. मग पहिल्यांदा आपण ही एक पदरी झाला दोनशे चाळीस मीटर एक पदरी, आपल्याला तीन पदरी करायचं आहे, म्हणजेच दोनशे चाळीस गुणिला तीन करूया, म्हणजे आपल्याला एकूण जे आहे तीन पदरी कुंप कुंपणाचा तार मिळेल. मग तीन शून्य शून्य चार त्रिक बारा दोन आणि तीन दोन्ही सहा आणि एक सात, सातशे वीस मीटर जे आहे तीन पदरीसाठी आपल्याला तार लागेल. आता त्याचा एक मीटरसाठी प्रति मीटरसाठी दर जे आहे पंचवीस रुपये आहे, तर सातशे वीस मीटरसाठी किती? बघा, एक मीटरसाठी पंचवीस रुपये एवढा दर आहे, तर सातशे वीस मीटरसाठी किती? तर आपल्याला काय करावं लागेल, तिरपा गुणाकार करावा लागेल, म्हणजे सातशे पंचवीस सातशे वीस गुणिला पंचवीस, तर पंचवीस शून्य शून्य पंचवीस दोन्ही पन्नास, पन्नासशी पा शून्य पाच हातचा गेला आणि पंचवीस साते एकशे पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर अधिक पाच जे आहे एकशे ऐंशी होईल. मग आपण या ठिकाणी एकशे ऐंशी लिहून घेऊया. तर आता जे आहे आपल्याकडे ही रक्कम आहे का पर्यायामध्ये, तर हो, ती बी क्रमांकावर आहे. म्हणजेच आपला जो आहे तीन पदरी कुंपणासाठी आपल्याला अठरा हजार रुपये द्यावे लागतील. तिसरा प्रश्न आहे, एक काटकोन चौकोनाची परिमिती साठ सेंटीमीटर आहे. या वाक्यामध्ये आपल्याला माहिती मिळते की काटकोन चौकोन. आता काटकोन चौकोन म्हणजे काय, तर आयत. आयताची परिमितीचं सूत्र लक्षात ठेवा, तर ती साठ सेंटीमीटर आहे. त्या काटकोन चौकोनाचे आता त्याचेच त्याचेच क्षेत्रफळ जे आहे दोनशे सेंटीमीटर वर्ग आहे, तर त्याची लांबी व रुंदी सेंटीमीटरमध्ये काढा असं सांगितलेलं आहे. तर हा जो प्रश्न आहे तो पर्यायामधून आपल्याला शोधावा लागतो.
तर या ठिकाणी आपल्याला पर्याय दिलेले आहे. चौ आयताचे क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे बरं? तर आयताचे क्षेत्रफळाचे सूत्र आहे लांबी गुणिला रुंदी, लांबी गुणिला रुंदी. मग या ठिकाणी जे आहे आयताचे क्षेत्रफळ किती दिलेलं आहे? दोनशे सेंटीमीटर. मग आता दोनशे गुणाकार असलेला जो आहे तुम्ही पर्याय निवडायचा आहे. तर या ठिकाणी जो आहे एकच पर्याय आहे. म्हणजे हे गणित तुम्हाला वाटत जरी असलं कठीण आहे पण ते सोपं होतं की नाही, पण तरी पण जे आहे आपण दो डी पर्यायच बरोबर आहे का ते बघूया. आता पहिल्यांदा आपल्याला दिलेली आहे परिमिती. मग आयताची परिमितीचं सूत्र काय आहे? तर आयताच्या परिमितीचं सूत्र आहे दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी, आणि आपल्याला लांबी आणि रुंदी शोधायला सांगितलेलं आहे. मग आयताची परिमिती किती दिलेली आहे? तर आयताची परिमिती दिलेली आहे साठ. मग या ठिकाणी जे आहे आता हे समीकरण तयार झालेलं आहे. इथे एल अधिक बी करते मी, म्हणजे त्याला लेंथ आणि ब्रेड्थ असे म्हणतात. तर या ठिकाणी समीकरण तयार झालं. मग या समीकरणामध्ये इथे जे आहे लपलेला गुणाकार असतो. मग या दोनला दोन या संख्येला अंकाला जे आहे आपल्याला डावीकडे न्यावं लागतं. मग इथे होईल तो भागाकारात, म्हणजे जे आहे आपल्याला लांबी आणि रुंदी मिळून जाईल. मग आता इथे दोन्ही जर मी साठला भाग दिलं तर उत्तर येणार आहे तीस. म्हणजे बघा लांबी आणि रुंदीची बेरीज जी आहे ती तीस यायला पाहिजे. मग असा पर्याय आहे का कुठे? तर हो आहे. वीस आणि दहा तीस होते. इथे पंचवीस आणि पाचसुद्धा तीस होते, परंतु यांचा गुणाकार जो आहे तो दोनशे येत नाही. पंचवीस गुणिला पाचचा गुणाकार जो आहे तो दोनशे येत नाही. तर जर आपण बघा वीस गुणिला दहा जर केलं तर त्याचा पर्याय त्याचा गुणाकार जो आहे दोनशे येईल. म्हणून पर्याय क्रमांक डी हा बरोबर आहे. चौथा प्रश्न आहे, एका घनाकृतीचे घनफळ छत्तीस हजार सेमी घन आहे आणि तिची रुंदी तीस सेंटीमीटर आणि उंची जी आहे ती वीस सेंटीमीटर आहे, तर तिची लांबी किती हे विचारलेलं आहे. तर या ठिकाणी या माहितीवरून आपल्याला लक्षात येते की घनाकृतीचे घनफळ दिलेले आहे. तर घनाकृतीचे घनफळ काढण्याचे सूत्र जे आहे बघा, तर लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची ही आहे, ते आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. आता जी जी माहिती दिलेली आहे आपल्याला ती या सूत्रामध्ये आपण टाकूया. तर या ठिकाणी छत्तीस हजार दिलेले आहे घनाचे घनफळ, लांबी विचारलेली आहे म्हणजे लांबी आपण त्याच पद्धतीनं ठेवूया. रुंदी दिलेली आहे तीस सेंटीमीटर आणि उंची दिलेली आहे वीस सेंटीमीटर. आता तीस आणि वीसचा गुणाकार किती होतो, तर तीस आणि वीसचा गुणाकार जो आहे तो सहाशे होतो. आता आपल्याला हे गणित सोडवायचं आहे आणि लांबी काढायची आहे, त्याच्यामुळे हे जे सहाशे आहे हे सहाशे जे आहे या ठिकाणी जाऊन ते भागाकारात होतील, छेदामध्ये सहाशे. आता या ठिकाणी लांबी, तर बघा दोन शून्य कटले, सहा सहा छत्तीस आणि एक शून्य बाकी राहिला तो आपण वरती देऊ. म्हणजे लांबी किती आलेली आहे, तर लांबी आलेली आहे साठ सेंटीमीटर. पर्याय क्रमांक बी बरोबर आहे. नंतर पाचवा प्रश्न आहे, एक सेंटीमीटर बरोबर दहा मिलीमीटर, तर दहा घन सेंटीमीटर म्हणजे किती? अशा उदाहरणामध्ये ना मित्रांनो तर परफेक्ट माहिती असणे आवश्यक आहे. ज्याप्रमाणे एक सेमी बरोबर दहा मिलीमीटर होते, तर दहा घन सेम सेमी म्हणजे किती मिलीमीटर हे आपल्याला परफेक्ट माहिती पाहिजे. तर पहिल्यांदा आपल्याला माहिती पाहिजे की एक घन सेंटीमीटर बरोबर किती, तर या ठिकाणी एक हजार मिलीमीटर होते. तर आता याच्यावरून आपल्याला काढता येईल, तर दहा घन सेंटीमीटर बरोबर किती. तर आता तिरपा गुणाकार आपण करूया. तर या ठिकाणी जे आहे दहा घन सेंटीमीटर बरोबर जे आहे तर आपल्याजवळ जे आहे दहा हजार यायला पाहिजे, म्हणजेच पर्याय क्रमांक सी हा आपला बरोबर असेल. सहावा प्रश्न आहे, ज्याची परिमिती अठ्ठेचाळीस मीटर आहे अशा चौरसाचे क्षेत्रफळ आहे. तर ज्याची परिमिती, आता चौरस म्हटलेलं आहे, मग चौरसाच्या परिमितीचं सूत्र आपल्याला माहिती असायला पाहिजे. चौरसाच्या परिमितीचं सूत्र सांगा पटकन, तर चार गुणेला बाजू. तर परिमिती दिलेली आहे ते अठ्ठेचाळीस, मग चार गुणेला बाजू आपण लिहून घेऊया. तर या बाजूला जाऊन जे आहे ते ही चार जे आहे भागाकारात होतील. तर आता अठ्ठेचाळीसला जेव्हा आपण चारने भाग देऊ तेव्हा त्याचं उत्तर येईल चार एक चार, चार दोन्ही आठ. तर बाजूची किंमत किती आलेली आहे, तर बाजूची किंमत आलेली आहे बारा. आणि चौरसाचे क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे, चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे बाजूचा वर्ग किंवा बाजू गुणेला बाजू. तुम्ही काहीही लक्षात ठेवू शकता. तर बाजू या ठिकाणी जी आहे आलेली आहे बारा, बारा गुणेला बारा जरी केलं तरी चालेल, किंवा बाराचा वर्ग तुम्हाला सगळ्यांना पाठ असेल. बाराचा वर्ग किती आहे, तर बाजू बाराचा वर्ग आहे एकशे चौवेचाळीस त्यामुळे जे आहे इथे मीटर हे एकक दिलेलं आहे म्हणून मीटर वर्ग. तर पर्याय क्रमांक बी आपला योग्य असेल. सातवा प्रश्न आहे, एका साबणाच्या वडीची लांबी सात सेंटीमीटर, रुंदी पाच सेंटीमीटर आणि जाडी दोन पॉईंट पाच सेंटीमीटर. ज्या पुठ्ठ्याच्या खोक्याची लांबी, रुंदी आणि जाडी अनुक्रमे छप्पन सेंटीमीटर, चाळीस सेंटीमीटर आणि पंचवीस सेंटीमीटर असेल त्यात त्यात अशा किती साबणाच्या वड्या ठेवता येतील असा प्रश्न आहे. आता प्रश्न समजून घेऊया. साबणाच्या वडीची लांबी ती सात सेंटीमीटर लांबी दिलेली आहे, रुंदी दिलेली आहे आणि जाळी, जाळी म्हणजे काय इथे उंची. पुठ्ठ्याची सुद्धा माहिती दिलेली आहे, लांबी दिलेली आहे, रुंदी दिलेली आहे आणि जाळीसुद्धा दिलेली आहे. म्हणजे आपल्या या प्रश्नावरून लक्षात येईल की ते आपल्याला घनफळ काढायचे आहे. अशा प्रकारचे गणित जे आहे बरेच सोडवलेले आहेत, पण तिथे जे आहे खोलीचे घनफळ आणि फरशीचे घनफळ असं होतं, बरोबर आहे ना, आठवलं तुम्हाला? तर आता जे आहे या ठिकाणी फक्त साबण आणि खोका दिलेला आहे. तर जो मोठं असेल ना ते अंशामध्ये लिहायचं आणि जो लहान असेल तो छेदामध्ये लिहायचं. जसं की आपण खोलीचे घनफळ काढतो त्याच्यामध्ये छेदामध्ये जे आहे फरशीचे घनफळ करतो, त्याचप्रमाणे इथे खोक्याचे घनफळ आणि साबणाचे घ घनफळ लिहायचं. आता खोक्याचे घनफळ लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची, त्याचप्रमाणे साबणाचे सुद्धा घनफळ लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची असेल. मग दिलेल्या किमती ज्या आहे आपण अनुक्रमे टाकून घेऊया. तर आपल्याला पहिल्यांदा खोक्याचे घनफळ बघायचे आहे, म्हणून जे आहे छप्पन्न गुणिला चाळीस गुणिला पंचवीस, छेदामध्ये साबणाचे घनफळ सात गुणिला पाच गुणिला दोन दशांश पाच. तर आपण जिथे जिथे भाग देता येईल तिथे तिथे भाग देऊया. साती आठी छप्पन, पाच आठ चाळीस आणि या ठिकाणी दशांश चिन्ह आहे, त्यामुळे या संख्येला काय करूया, हे दशांश चिन्ह काढण्यासाठी जे आहे दहाने गुणाकार करूया. मग या वरच्या संख्येला सुद्धा दहाने आपल्याला गुणायचं आहे. संख्या सम आता या संख्येला दहाने गुणल्यानंतर जे आहे तर याची किंमत येणार आहे दोनशे पन्नास आणि या ठिकाणी जे आहे दशांश चिन्ह हे एका घरानंतर आहे म्हणून दशांश चिन्ह आपण एका घराच्या आधी देऊया. तसंच क वरती जे आहे दोनशे पन्नास एवढं येईल. मग आता भाग कसा जाईल बरं, तर भाग जाईल पंचवीस एक पंचवीस आणि पंचवीस एक पंचवीस, म्हणजे वरती उत्तर किती आलं तर दहाचं उत्तर गेलेलं आहे, दहाचा भाग गेलेला आहे. मग आता आठी आठी चौसष्ट आणि चौसष्ट गुणिला दहा किती होणार तर सहाशे चाळीस. म्हणजे त्या खोक्यामध्ये जे आहे तर साबणाच्या वड्या ज्या आहे सहाशे चाळीस एवढ्या ठेवता येतील. समजलं तुम्हाला? बी क्रमांकाचा जो आहे पर्याय बरोबर आहे. आठवं उदाहरण आहे, चौरसाची परिमिती जर त्याच्या क्षेत्रफळा इतकी असेल तर त्याची बाजू जी आहे सेंटीमीटरमध्ये हवी. दोन हजार अठराला आलेला प्रश्न आहे आणि ही पर्याय दिलेला आहे. तर अत्यंत सोपा हा प्रश्न आहे, बिलकुल घाबरून जाऊ नका. तर आपल्याला जे आहे चौरसाची परिमितीचं सूत्र माहीत आहे आणि क्षेत्रफळाचं सूत्रसुद्धा माहीत आहे, ते पहिल्यांदा लिहून घेऊया. चौरसाचे परिमितीचं सूत्र सांगा पटकन, तर चार गुणिला बाजू. आणि चौरसाचे क्षेत्रफळाचं सूत्र सांगा. चौरसाचे क्षेत्रफळाचे सूत्र काय आहे, तर बाजू गुणिला बाजू किंवा बाजूंचा वर्ग. तर आता यांनी काय सांगितलेलं आहे, इतकी म्हणजे बाजू चौरसाची परिमिती जर त्याच्या क्षेत्रफळा इतकी असेल, समान अंक आपल्याला हवा आहे इथे, सोप्या भाषेत सांगायचं तर समान अंक हवा आहे. मग आता मला सांगा, तर या पर्यायापैकी जे आहे आपण कोणता पर्याय निवडायचा की आपल्याला दोन्ही बाजूंना जे आहे समान संख्या आली पाहिजे. तर मी जर या ठिकाणी बाजू ठेवली तर सहा गुणिला चार किती होतील, तर सहा चौक चोवीस होतील आणि तीच संख्या या ठिकाणी सुद्धा यायला पाहिजे. सहाचा वर्ग किती आहे, तर सहाचा वर्ग आहे छत्तीस. मग मी दोन बी पर्याय तपासून बघेल, तर या ठिकाणी सहा दोन गुणिला चार जर केला तर चार दोन्ही आठ एवढा होईल आणि दोनचा वर्ग किती येईल, तर दोनचा वर्ग येईल चार, म्हणून हे आपण कॅन्सल. आता चार हा पर्याय ठेवून बघूया, तर चार गुणिला चार जर मी केला तर तो येईल सोळा आणि चारचा वर्ग किती आहे बरं, तर तो सुद्धा सोळा, म्हणजे दोन्ही ठिकाणी जे आहे समान संख्या आली की नाही, तर हो. म्हणून आपला पर्याय कोणता बरोबर आहे, तर पर्याय क्रमांक सी बरोबर आहे. नववा प्रश्न आहे, एका आयताकृती जमिनीची लांबी तिच्या रुंदीच्या दुप्पट आहे. आठ मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती पोहण्याच्या तलावाने त्या भूखंडाचा एक अष्टमांश भाग व्यापला आहे, तर त्या भूखंडाची लांबी किती? हा प्रश्नसुद्धा दोन हजार एकोणवीसला आलेला आहे. हे उदाहरण जे आहे आपण सोप्या पद्धतीने समजून घेऊया. तर पहिल्यांदा आपल्याला माहिती दिलेली आहे की एका आयताकृती जमिनीची लांबी तिच्या रुंदीच्या दुप्पट आहे. आता रुंदीच्या दुप्पट म्हणजे रुंदी तुम्हाला माहिती आहे का, तर नाही. मग त्याला जे आहे आपण आयत काढून जर उदाहरण सोडवलं तर फार सोपं जाईल. रुंदी दिलेली नाही आहे त्याच्यामुळे आपण त्याला एक्स मानू आणि लांबी ही रुंदीच्या दुप्पट आहे. दुप्पट म्हणजे काय, तर एखाद्या संख्येला दोन्ही गुणाकार करायचं. तर या ठिकाणी संख्या नाही घेतली आपण, तर अक्षर घेतलं, एक्स अक्षर घेतलं, त्याच्यामुळे हे जे आहे इथे गुणाकारात असेल, दुप्पट लिहिलेलं आहे. पुढे दिलेलं आहे की आठ मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती पोहण्याच्या तलावाने त्या भूखंडाचा एक अष्टमांश भाग व्यापला आहे. आता एक अष्टमांश म्हणजे काय असतं, तर या पद्धतीनं एक अष्टमांश लिहायचं असतं. तर या ठिकाणी सांगितलेलं आहे एक अष्टमांश म्हणजे आता काय, तर त्या तलावाने, म्हणजे तलाव याच्यामध्ये नाही आहे तर ब बाजूला कुठेतरी आहे, या भूखंडाचे जर आपण भाग केले तर ते आठ होतील आणि म्हणजेच जे आहे त्या भूखंडाचे क्षेत्रफळ हे तलावाच्या क्षेत्रफळाच्या आठ पट आहे. बघा, तलाव जो आहे तो एक आहे, याचा एकच भाग आहे आणि तो भूखंड जो आहे आठ पट मोठा एवढा आहे. म्हणून आपण काय करूया, तर या ठिकाणी आयताकृतीची सुद्धा माहिती दिलेली आहे आणि चौरसाकृतीची सुद्धा माहिती दिलेली आहे. तर दोघांचे आपण पहिल्यांदा क्षेत्रफळ काढून घेऊया, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल. तर बघा, आयताचे क्षेत्रफळ सगळ्यांना माहिती आहे. काय आहे आयताचे क्षेत्रफळ, तर लांबी गुणिला रुंदी. तर या ठिकाणी लांबी गुणिला रुंदी. मग लांबी किती दिलेली आहे, तर ती जी आहे दोन एक्स आपण समजलेलं आहे आणि रुंदी जी आहे ती एक्स समजलेली आहे. मग जे आहे या ठिकाणी आपल्याला चौरसाचे क्षेत्रफळ काढायचे आहे. चौरसाचे क्षेत्रफळाचं सूत्र तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. या ठिकाणी बाजू पण दिलेली आहे, ती म्हणजे आठ मीटर. तर चौरसाच्या क्षेत्रफळाचे सूत्र आहे बाजूंचा वर्ग. तर आता आठचा आपल्याला वर्ग करायचा आहे. गुणाकारामध्ये जे आहे या भूखंडाचा जो माप आहे ते एक अष्टमांश आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी सुद्धा आपल्याला आठ लिहावं लागेल. तर मग आपण जे आहे समीकरण सोडवूया. तर दोन एक्स गुणिला एक्स बरोबर जे आहे दोन एक्स वर्ग होईल, बरोबर आठचा वर्ग किती आहे, तर आठचा वर्ग आहे चौसष्ट आणि गुणिला आठ आपल्याला करायचे आहे. आता या ठिकाणी पहिल्यांदा आपण गुणाकार करून घेऊया. आठ चूक बत्तीस आणि तीन आठ सकम अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि तीन एकावन्न, तर पाचशे बारा. दोन एक्स वर्ग बरोबर पाचशे बारा हे आपल्याकडे समीकरण परत आलेलं आहे. आता परत आपण त्याला सोडवूया. तर या ठिकाणी जे आहे दोन एक्स जे आहे दोन एक्स वर्ग, तर हे दोन जे आहे गुणाकारात असल्यामुळे आपण उजव्या बाजूला नेताना त्याला भागाकारात करूया. मग हा दोन जो आहे भागाकारात जाईल, तर पाचशे बारा भागीला दोन केल्यास दोनशे छप्पन एवढं उत्तर येईल. यक्सचा वर्ग जे आहे दोनशे छप्पन आलेला आहे. तर आपल्याला यक्सचा वर्ग दोनशे छप्पन आलेला आहे, परंतु आपल्याला यक्सची किंमत हवी आहे, म्हणून हा जो वर्ग आहे उजव्या बाजूला जाऊन जो आहे वर्गमुळाचं चिन्ह ते तयार होईल. म्हणजेच यक्सची किंमत किती आलेली आहे, सोळाचा वर्ग तुम्हाला सगळ्यांना पाठ असेल की दोनशे छप्पन्न एवढा आहे, म्हणून दोनशे छप्पन्नचं वर्गमूळ किती येतं तर सोळा येते. म्हणजेच यक्सची किंमत किती आहे सोळा आहे. म्हणजेच आपला पर्याय क्रमांक सी हा बरोबर असेल. तर समजलं तुम्हाला? धन्यवाद.